नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. युद्ध होणार का? म्हणजे भारतातच नव्हे, भारतीयांपुरताच नव्हे, तर जगात जगापुढे हा प्रश्न आहे की भारत पाकिस्तानवर हल्ला करणार का? तर तेरा चौदा दिवस झाले आहेत, पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला केला, शेहेचाळीस लोक मारले गेले. त्याचा बदला आपण घेणार आहोत असं मोदींनी दुसऱ्याच दिवशी जाहीर केलं. त्यामुळे पूर्ण भारतीय जनता, दीडशे कोटी लोक वाट पाहत आहेत की मोदी केव्हा बदला घेणार, मोदी केव्हा युद्ध करणार. परंतु या तेरा चौदा दिवसात काहीच काही झालेलं नाही. मोदींनी आर्थिक नाड्या आवळल्या आहेत, सिंधू नदीचं पाणी तोडलं आहे, आयात बंद केली आहे. बाकी मोदींनी म्हणजे पाकिस्तानला आर्थिक नाड्या आणि सर्व नाड्यात आवळणं चालू सुरू केलं आहे. त्याचे रिझल्ट मिळतील, पण तातडीने लोकांच्या ज्या भावना आहेत की आता याला याला लंब करा पाकिस्तानला, ही जी लोकांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये भावना आहे की आपले सव्वीस लोक मारले, निष्पाप लोक ज्यांचा काही संबंध नव्हता. आणि हे आज नाही, गेली कित्येक वर्ष पाकिस्तान हेच करत आलाय. छुपा अजेंडा म्हणजे छुपा युद्ध, म्हणजे तिकडून माणसं पाठवायची, ते दहशतवादी धर्माच्या नावावर स्वतःचा जीव द्यायचे बिचारे. तर हे कित्येक वर्ष चालत आलंय आणि आजही चालू चालवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जे दहशतवादी घुसले ते पाकिस्तानी ट्रेंड होते, हे आता उघड झालंय. त्यामुळे मोदींनी काहीतरी वेगळं यावेळेला ठरवलेलं दिसत आहे. युद्ध करा असं अशी देशाची मानसिकता आहे. अद्दल घडवा पाकिस्तानला, ही देशाची मानसिकता आहे. मोदींनी ते सिरियसली मनावर घेतलं आहे. या या चार पाच दिवसात पाकिस्तानचा बंदोबस्त होणार आहे, लिहून ठेवा. मोठा धमाका मोदी करतायत. आणि हे सर्व नऊ तारखेच्या आतमध्ये, नऊ म्हणजे आता आजची तारीख आहे पाच, नऊ मेच्या आधी हे सर्व मोदी फटाके फोडून, बॉम्ब फोडून मोकळे होतील.
नऊ तारखेआधी मोदी काहीतरी मोठी गोष्ट करणार आहेत. तर मोदी धक्का तंत्रासाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळे नेमकं ते काय करणार ते, ते त्यांनाच ठाऊक आहे. पण जे काय करतील ते पाकिस्तानला नेहमीसाठी ती पाकिस्तानला कशी शिक्षा देतात मोदी ते पाहायचं. कारण सुरुवातीला सर्जिकल स्ट्राईक झाला, नंतर एअर स्ट्राईक झाला, आता मोदी कुठला स्ट्राईक करतात, चुन चुन कर मारेंगे असं अमित शहा म्हणाले. मोदी म्हणाले की बाबा अशी शिक्षा देऊ की कल्पने पलीकडे, म्हणजे कोणी कल्पनाही केली नसेल अशी शिक्षा आम्ही पाकिस्तानला देऊ. आता अशी शिक्षा कोणती असेल, असं कोणतं युद्ध असेल की जे मोदी छेडू पाहत आहेत. आणि हे आता चार पाच दिवसात होईल, कारण नऊ तारखेला रशियाचा विजय दिवस आहे, या येत्या नऊ तारखेला म्हणजे चार दिवसांनी. त्यासाठी पंतप्रधान मोदींना रशियाने म्हणजे पुतीन यांनी खास पाहुणे म्हणून बोलावलं होतं, पण मोदींनी तो कार्यक्रम दौरा रद्द केला. माझ्या देशात प्रॉब्लेम आहेत, मी येऊ शकत नाही. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दौरा रद्द केला. आता संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांना तिथे पाठवत आहेत रशियाला. आता मोदींनी रशियाचा दौरा रद्द केला म्हणजे काहीतरी मोठं कारण असलं पाहिजे. मोदींनीच नव्हे तर संरक्षण मंत्र्याने रशियाचा दौरा रद्द केला, याचा अर्थ काहीतरी मोठं कारण आहे की ज्या कारणामुळे दोघांना असं वाटतंय की आपण भारतातच असलं पाहिजे. मग असं कुठलं कारण आहे? मोदी असा कुठला धमाका करणार आहे? नऊ मे तारीख लिहून घ्या, नऊ मे. नऊ मेच्या आधी काहीतरी भयंकर होणार आहे. काय होणार आहे तर ते म्हणजे पहिल्यांदा म्हणजे असं युद्धाचं वातावरण सुरू झालं, हल्ला झाला दहशतवादी, त्यानंतर पहिल्यांदाच म्हणजे या दहा बारा दिवसात तेरा दिवसात पहिल्यांदाच केंद्रीय गृह मंत्रालयाने सात मे रोजी मॉक ड्रिल ठेवली आहे. मॉक ड्रिल म्हणजे समजा हल्ला झाला, युद्ध सुरू झालं तर देशातल्या नागरिकांनी कसं वागायचं, त्याला कसं तोंड द्यायचं, घाबरून जायचं नाही, कशी म्हणजे हिमतीने कसं वागायचं, त्याचं प्रशिक्षण म्हणजे मॉक ड्रिल. मॉक ड्रिल म्हणजे सांगितलं जाईल लोकांना की कसं तुम्ही कसं वागायचं. त्यासाठी सायरन सायरन भारताने दोन पाकिस्तानची युद्ध झेलली आहेत याआधी, त्यावेळी त्यावेळी हयात असलेल्या लोकांना मॉक ड्रिल म्हणजे मॉक ड्रिल आणि सायरन हा प्रकार त्यांना माहीत असेल, तर त्यावेळेला सायरन वाजले होते.
रात्री जेव्हा हवाई हल्ल्याचा भीती असते त्यावेळेला सायरन वाजवले जातात. जेव्हा सायरन वाजतो तेव्हा लोकांनी घरातले दिवे किंवा बाकी सर्व प्रकारचे दिवे बंद करावे अशी अपेक्षा आहे, जेणेकरून शत्रूला आपल्या ठिकाणाचा थांगपत्ता लागू नये. आता हे सायरन वाजणार आहेत सात मेला, सात मे रोजी मॉक ड्रिल होणार आहे. लोकांना समजावून सांग सांगितलं जाणार आहे कसे तुम्ही वागायचं आहे समजा युद्ध सुरू झालं तर. ह्या सर्व हालचाली ज्या आहेत त्या असं सूचित करत आहेत की आता युद्ध युद्ध येत आहे का, जवळ येत आहे का युद्ध? लोकांना युद्ध पाहिजे, पण मोदींना पाहिजे आहे का? हे मोदी या चार पाच दिवसात स्पष्ट करतील मोदी तुम्हाला काय देणार आहेत, युद्ध की बुद्ध शांत. तुम्हाला काय वाटते? मोदींचं धक्का तंत्र यावेळेला काही वेगळं असेल? कॉमेंट करा. नमस्कार.